होत आहे. या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असलेल्या आपल्या कन्या शाळेच्या उपक्रमशील मुख्याध्यापिका माननीय सौ येवले गुदगे मॅडम, पर्यवेक्षक श्री जगताप सर, आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे आणि ज्यांचं शाळेला आपल्याला सातत्यानं सहकार्य असतं असे जे के बेकर्सचे प्रोप्रायटर श्रीयुत नागेश यादव, शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्या सौ दीपाली वहिनी असतील, कुपेकर मॅडम असतील, कणके मॅडम असतील.
सेवक वर्ग आणि कन्या विद्यार्थिनी भगिनी, तुम्ही उपक्रमामध्ये सहभागी झाले त्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते. आणि जर मी या काय उपक्रमाचा कार्यक्रमाचा आनंद सगळ्यांनी घ्यावा आणि जागत मंडळाने यांनी हा उपक्रम अगदी यशस्वीरित्या आनंदात पार पाडावा अशी मी त्यांना विनंती करते आणि हा उद्घाटनाचा कार्यक्रम इथंच संपन्न झाला असं मी सांगते.
त्यांना सूचना आहे, मान्यवरांना आपल्या तयार केलेल्या वस्तू होममेड असतील किंवा औद्योगिक विभागाच्या अंतर्गत असतील, त्याची माहिती इथंच प्रमुख पाहुण्याला द्यायची.
दिवसाची सुरुवात काही अशा प्रकारे होते. आपण आहे वत्सलाबाई गुदगे कन्या प्रशाला मायणी. इथं आज आठवडा बाजार भरला ह्या लहान मुलींचा मुलींचा हा आहे, कारण हे मुलींची शाळा आहे आणि ही पण त्यांच्यातलीच एक मुलगी आहे जी आता फार्मसी करते. सो आपण आता एक्सप्लोअर करणार आहे कन्या प्रशालेतला हा आठवडा बाजार. आणि अजून काय, पाच रुपये पन्नास टक्के डिस्काउंट चाललंय सगळं. कशाचे विचारून घेऊ.
अच्छा थांब, पाच रुपये दे तिला. ठीक आहे.
बास, एका स्टॉलवर खेसारे काम होईल बास. दोनला एक आहे, पाचला सहा. घ्या. ते नको आम्हाला, ते घेतलंय. अजून काय?
पावटा किती घेतला? कसा दिला?
चाळीस चाळीस रुपये पावशेर, ऐंशी रुपये अर्धा.
ब्लॉग माझा, व्हिडिओ माझा, चॅनल माझं, सगळं माझा, मी नाही चॅनलवर. चांगला आहे. आम्हाला नुसतं खायला पाहिजे. त्यातलं घेतलेलं खा की ते शेंगा बिंगा तसलं वाळक्या बनवलेलं खायला पाहिजे असं कोणी सांगितलं. सगळ्यासाठी एका दिवसभर बसणार आहे तो तेव्हा. कुठं आहे?
काय तिकडे चल.
अरे काय ब- संसारच घ्यायला होईल. उद्या बाजार आहे, त्यातलं पण घ्या काहीतरी. काय आज सगळं संपवायचंय. आता कशात बसवणार? कसं दिलं? हा,
हा
दहाला एक, पंधराला दोन. घे दोन घे.
किती घेऊ? धर.
आता ठेवणार कुठं? अरे
धर, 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 धर.
काय बसलो का? का ये की आता. काय आहे हातात दाखव. हातात काय आहे ते दाखव. काय म्हणतात म्हणली?
Fruit salad.
हाय लक्षात.
पार्सल पार्सल
पार्सल नाही का? एका दिवसासाठी पार्सल नसतं ना?
पार्सल पार्सल
काय ते हे नाही घेत.
देते दोन हे. हा घेऊ हे एक एक दे.
हा
हा एक दे. हे कितीला
किती घे.
दे? हे एक दे आणि हे एक.
इकडचं पोर्शन नाही का, फक्त ज्यांना खाय प्यायचं आहे ना, सगळं गजबजलंय, नुसतं खायला पाहिजे त्या प्रकारचा विषय इकडं. सगळं नुसते स्टॉल लागलेत खायचं, सगळं मटेरियल मिळतंय. काय काय मिळतंय तिथे? मंचुरियन, भेळ, बिर्याणी, बिर्याणी सहित सगळं मिळतंय, काय कमी नाही काय सुद्धा.
पाणीपुरी, फ्रेंच फ्राईज.
पाणीपुरी, अजून काय, फ्रेंच फ्रायज. आता सगळा मेनू सांग.
आणखी.
देवदेवी संदर्भात बोध व्हावा म्हणून या बाजाराचं आपण प्रयोजन केलेलं असतं. त्याचबरोबर मुलांच्या सुप्त गुणांना या माध्यमातून वाव मिळतो. खरेदी विक्री काय असते, ती कशी करावी यासंबंधी मुलांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त होतं. म्हणून एम एफ सी या अंतर्गत स्वाधीन यात्रा आणि आठवडी बाजार याचं नियोजन केलेलं असतं. अनेक मुलं स्वतः वस्तू आणतात, त्या विकण्यासाठी ठेवतात, विकून त्यातून आर्थिक लाभ मिळवतात. त्याचबरोबर खरेदी करण्याचा त्यांना एक वेगळ्या प्रकारचा उत्साह त्यांच्यामध्ये निर्माण होतो. यातून मुलांना स्वावलंबनाचे, त्याचबरोबर
तुम्ही आत्ता बघितलं की या शाळेचे शिक्षक Shri N V Waghmare sir यांच्या तोंडून तुम्ही थोडीशी माहिती ऐकली. तर आपण अजून इथले जे शिक्षक आहेत त्यांच्याकडून माहिती घ्यायचा प्रयत्न करू. बघू आपल्याला खास अशी काय माहिती मिळते का. आणि जवळपास सगळ्यांना हे माहिती असतं की हा बाजार जो भरतो वगैरे वगैरे, पण हा उपक्रम नक्की काय असतो याची आपण व्यवस्थित माहिती घेऊया.
ढोकळा कुणीकडे रे? खायचंय का चिकन बिर्याणी? नाही. हा नाही, मी नाही खात. खाय की.
त्यांचं काय झालं?
कोथिंबीर वडी का काय
शेवटी घेतलेच पोरे ना.
पडला होय?
धक्का लागला पोरीचा.
ओळखते ना?
पैसे द्यायचे राहिले.
पैसे द्यायचे तुम्ही खावा तरी. हे पण घे, त्याच्या बरोबर घे.
थांबा थांबा, हो द्या.
पोरांची मजा.
उपक्रम काय असतो त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
अ, वत्सलाबाई गुदगे कन्या प्रशालेमध्ये मल्टी स्किल फाउंडेशन कोर्स आहे, म्हणजे व्यवसायपूर्व शिक्षण आहे. त्यामध्ये सेलिंग कसं करायचं, ग्राहकांना विक्री कशी करायची, फायदा नफा तोटा हे व्यवहार चातुर्य विद्यार्थ्यांना यावं म्हणून एम एस एफ सी या विभागांतर्गत स्वाधीन यात्रेचं नियोजन असतं. त्यामध्ये मग फूड स्टॉल लावणे, आठवडी बाजार, खरेदी विक्री होत असते. याचा उद्देश एकच आहे की कृतीयुक्त शिक्षण विद्यार्थ्यांना मिळावं, विद्यार्थ्यांना गणितीय ज्ञान मिळावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामाजिक बांधिलकीच्या दृष्टीनं विद्यार्थ्यांच्यामध्ये नाविन्यता यावी या दृष्टिकोनातून हा उपक्रम सुरू केलेला आहे. दोन हजार चोवीसच्या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये कृतीयुक्त शिक्षण आहे ते वत्सलाबाई गुदगे कन्या प्रशालेत गेली दहा वर्ष अगोदरच सुरू करण्यात आलेलं आहे. यातून विद्यार्थिनींचा सर्वांगीण विकास होतो, संभाषण कौशल्य वाढतं आणि गणितीय ज्ञान विद्यार्थिनींच्यामध्ये रुजवण होत असते.
त्याला तर खायला पाहिजे, प्यायला पाहिजे. आता लागली काय घ्यायला, वाट्या घ्यायला.
एम एस एफ सी विभागांतर्गत आमच्या कन्या प्रशालेमध्ये स्वाधीन यात्रा आणि आठवडी बाजार हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. त्याचा उद्देश असा आहे की जे विद्यार्थी आहेत त्यांना संख्या ज्ञान व्हावं, त्यांना व्यवहाराचं ज्ञान व्हावं, नफा तोटा समजावा, शेकडेवारी समजावी. आपण एखादा व्यवहार केला तर त्यामध्ये फायदा किती झाला, तोटा किती झाला, त्याच्यानंतर सहकार्याची भावना विद्यार्थ्यांमध्ये असली पाहिजे. आपण एखादी वस्तू आणल्यानंतर विकली कशी पाहिजे आणि कशा पद्धतीनं मार्केटिंग केलं पाहिजे हे विद्यार्थ्यांना शालेय जीवनामध्ये समजावं म्हणून हा उपक्रम आपल्या शाळेमध्ये राबवला जातो. आणि यासाठी आमच्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आणि सर्व संचालक आहेत त्यांचं नेहमी मार्गदर्शन असतं. धन्यवाद.